बेसनची शेव सर्वांनाच येतं, एकदम सिंपल तरीकेनं बनवून जातं आणि छान कुरकुरीत पण होता. पण कधी तुम्ही बटाटे आणि बेसनपासून मस्त असं ह्या हलवाई स्टाईल आलू भुजिया कधी बनवला आहे का? तर नाही बनवला असेल तर नक्की बनवा. तर हाय फ्रेंड्स, मी वर्षा. तर आज मस्त आपण हलवाई स्टाईल आलू भुजिया पाहणार आहोत. एकदम मस्त असा नमकीन आणि कुरकुरीत तुम्ही नक्की बनवा, तुम्हाला हा खूप खूप आवडेल या दिवाळीला. चला तर आता हा कसा बनवला आहे तुम्हाला तोडून दाखवते मी. एकदम धक्का लावलाच तर तुटून जाते, तर त्यासाठी मी ही अर्धा किलो बटाटे घेतले. बटाटे आपल्याला मी माती लागलेली होती स्वच्छ धुवून घेतले, कुकरमध्ये टाकले, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे दोन तीन शिट्ट्यामध्ये हे मस्त असे शिजाळून घेणार आहे. तर गॅस ऑन करून दोन तीन शिट्ट्या होऊ देऊ. आता दोन तीन शिट्ट्या झाल्या आहेत आणि जे बटाटे आपले ते मस्त असे शिजले आहेत. आता याची साल काढून घेऊया सर्व बटाट्याची. तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला हे प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन तुम्हाला नोटिफिकेशन येईन. तर या दिवाळीला तुम्ही एक वेळा हा आलू भुजिया नक्की बनवा, नमकीन खूप खूप छान होते. शेवाचाच प्रकार आहे पण आपण यामध्ये बटाटे घालत आहे आणि बटाट्याने मस्त असा हा कुरकुरीत आणि मस्त छान लागतो टेस्ट याचा. यामध्ये कमी मसाले लागतात. तर सरे सा बटाट्याची साल काढून घेतली मी. आता एक भांडं घेतलं आणि हे आपल्याला बटाटे उकडलेले हे असे खिचून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे हे जे खिसणी आहे याच्यापेक्षा बारीक असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. हे माझ्याकडे थोडी जाडसरच आहे, याच्यापेक्षा बारीक नाही आहे, तर मी हे जाडसरच घेतली. या तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये बटाट्याचे असे तुकडे करून थोडंसं पाणी टाकून असे मिक्सरमधून एकदम बारीक करून घेऊ शकता. याच्या अजिबात गाठा नाही राहायला पाहिजे बटाट्याच्या. आता असेच हे सर्व बटाटे मी असे खिचून घेते. आता हे खिचून घेतले आहे. यामध्ये मध्यम आकाराचे असे दोन वाटी बेसन घालायचं आहे आपल्याला, जास्त असं फुल भरून पण नाही आणि कमी पण नाही. हे बी देते टाकून दोन वाटी घेतली. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. दोन चम्मच आमचूर पावडर घेतली, तर आमचूर पावडर घ्यायचीच घ्यायची, त्यानं खूप छान असा टेस्ट येतो. एक चम्मच गरम मसाला घेतला, एक चम्मच लौंग मिरची पावडर घेतली. हे जी लौंग मिरची पावडर आहे ही तिखट राहते आणि जास्त कलर येत नाही. आणि आता यामध्ये एक वाटी हे तेल घेतलं, तर हे गरम करून घेतलं आणि थोडंसं थंड झाल्यावर तेव्हाच टाकते त्यामध्ये.
तर थोडंसं तेल जास्त गरम आहे का असं चेक करून बघायचं, लगेच हात नाही घालायचा. आता जे तेल आहे एवढं काही गरम नव्हतं ते. तर आता हे व्यवस्थित हे मळून घेते. तर पाण्याचा डायरेक्ट वापर नाही करायचा, पहिले हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जेव्हा लागलं पाणी आपल्याला तेव्हा आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया. तर हे सर्व असं मळून घेते. आता हे मसाले वगैरे टाकून मस्त हे पीठ, हे बटाटे आणि बेसनाचं असं मळून घेतलं. पहिले असं मळून घ्यायचं. आता हे ठीक झालं आहे. आता आपल्याला यामध्ये हे थोडं एकदम घट्ट झालं आहे आणि थोडंसं हाताला पण जे बटाटे आहे ते जी खिसणी होती माझी थोडी जाडसरच होती, तर ते बारीक बारीक माझ्या हाताला लागत आहे, तर ते नाही लागले पाहिजे. त्यासाठी मला हे आणखी बारीक करावं लागेल आणि थोडंसं पातळ करावं लागेल. हे बघा थोडंसं असं गाठा लागत आहे. त्यासाठीच तुम्ही काय करजा की बटाटे जे तुकडे करून शानी थोडंसं पाणी टाकून मिक्सरमधून फिरून शानी त्याची अशी पेस्ट करून घ्यायचा. ते नक्की करजा तुम्ही. हे असं करसान तर तुम्हाला थोडं टाईम लागेल. तर एकदम हलवा स्टाईल आलू भुजिया बनवण्यासाठी हे तीन चार चुका जे टाळजा, म्हणजे की जे बटाटे आहे त्याची थोडीशी पण गाठ नाही राहिली पाहिजे. एकदम बारीक असं पेस्ट करून घ्यायची. बेसन जे आहे जेवढे बटाटे घेतले त्या हिशोबाने बेसन घ्यायचं, मसाले पण त्या हिशोबानेच घ्यायचं, खारट नाही झाले पाहिजे. आणि आमचूर पावडर जे आहे हलकासा भुजिया खायच्या वेळेस हलकासा आंबट आंबट लागले पाहिजे, तर आमचूर पावडर पण व्यवस्थित घ्यायची. जेवढे बटाटे आणि बेसन घेतलं त्या हिशोबानं सर्व मसाले घ्यायचे. आता हे व्यवस्थित मिक्स केलं आहे, तुम्ही बघू शकता. हे जे आहे बघा माझ्या हाताला पण काही नाही लागत, पण मला थोडा टाईम लागला, तर तुम्ही मिक्सरमधून काढसाल तर तुमचा टाईम पण वाचेल. आता हे सर्व मिक्स करून घेतलं ना आपलं, असेच आपल्याला आलू भुजिया बनवण्यासाठी असंच मिश्रण पाहिजे. हे एकदम ठीक झालं आहे. आता आपण याचे आलू भुजिया बनवूया. तर त्यासाठी मी सासा घेतला आहे आणि हे चाळणे आहेत बारीक, जे जास्त बारीक असेल ते आपण घेऊया. आता याला थोडंसं तेल लावू. तुमच्याकडे एकदम बारीक झारा असेल तर तुम्ही त्यांना पण पाळू शकता. आणि साशाला पण आतमधून तेल लावून घेऊ आणि व्यवस्थित हे पॅक करून घेऊ. आणि यामध्ये आपल्याला मिश्रण टाकायचं आहे. जास्त फूल पण नाही भरून घ्यायचं. आता हे टाकून घेतलं मी थोडंफार यामध्ये. आता याचं आपण झाकण लावूया आणि हे असं गोल गोल फिरून छानी खाली घेऊ झाकण आणि व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, नाहीतर ती सटकून जाते व्यवस्थित पॅक नाही केलं की. त्याच्या ते रिंगा त्याच्यामध्ये व्यवस्थित पॅक झालं पाहिजे. तर तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे.
चेक करायचं, तेल जास्त पण नाही गरम पाहिजे. आता याच्यावरती जो सासा आहे आपला तो असा फिरून घ्यायचा, असा जसे आपण शेव बनवतो त्याच प्रकारे आपल्याला हे भुजिया बनवायचा आहे. जोपर्यंत याचे बबल दिसत आहे, याचे बबल कम झाले की तेव्हाच पलटून घ्यायचे. तेल जास्त पण नाही गरम करून घ्यायचं, नाही तर एका साईडने जास्त कलर येऊन जाते. आता याचे बबल थोडे कम झाले आहेत, आता आपण पलटून घेऊया. आता या साईडनं होऊ द्यायचं थोडा वेळ. आता झाले आहे ते काढून घेते. मी गॅस कम केली. आता हे दुसऱ्यांदा जो सासा आहे आपला तो असा गोल गोल फिरून घ्यायचं, सेम तसंच जसे आपण बेसनचे शेव करतो त्याच प्रकारे हे असे बनवून घ्यायचे. जोपर्यंत हे बबल कम होत नाही तोपर्यंत एका साईडनंच होऊ द्यायचे. बबल कम झाले की तेव्हाच पलटून घ्यायचं. आता याचे कम झाले आहे, आता हे पलटून घेते. आता असेच सर्व हे बनवून घेते. एवढ्या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत, व्हिडिओ खूप लंबा होऊन जाते. आता याला पण छान असा कलर आला, बबल पण कम झाले, काढून घेते. आता हे असे सर्व बनवून घेते मी. आणि बनल्यानंतर हे आपल्याला लगेच असे डब्यामध्ये भरून ठेवायचे आहेत, थंड झाले की, नाहीतर ते वातड होता. आता हे सर्व बनवून घेतले आहे मी. हे बघा, मस्त असा कलर आला की काढून घ्यायचे झाले आहेत सर्व. तर नक्की या पद्धतीने बनवा. मा व्हिडिओमध्ये जे जे माहिती दिली त्या मा माहितीनुसार तुम्ही हे बनवा. तुमचे पण हे आलू भुजिया खूप खूप छान होतील. बेसनचे शेव तर आपण हमेशाच करतो, या पद्धतीने पण करून घ्या. मुलांना हे खूप खूप आवडतील, लहान पोरं पण मस्त आवडीने खातील. टेस्ट एकदम जबरदस्त असते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. बाय.